नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पालक पनीर बनवली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला, मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात मी थोडी साखर घालून घेतली, म्हणजे आपला पालकचा रंग तसाच राहतो. आता मी इथे पालक साफ करून घेतली होती, ती मी या कढईमध्ये घालून घेते. 5 मिनटं फक्त बॉईल होऊ द्यायची, जास्त नाही. आता आपली पालक बॉईल होते तोपर्यंत मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूण घेतला आहे, लसूण जास्त घेतला आहे, त्यात थोडं पाणी घालून घेते. नक्की घाला तुम्ही पण. आता मी इथे कढईमध्ये तेल घालून घेतलं होतं, जिरं घातलं, त्यात मी कांदा घातला. कांदा गोल्डन होईपर्यंत आपण जी पालक होती ती काढून घेऊया. मी पाण्यामध्ये आईस घातला होता, म्हणजे आपला पालकचा रंग तसाच राहतो. इथे आता कांदा गोल्डन कलरचा झाला होता. आता जे आपली प्युरी होती ती मी घालून घेते. तुम्ही बघू शकता त्या प्युरीला छान तेल सुटलेलं आहे थोडा वेळाने, 5 मिनिटांनी. आता मी यामध्ये अर्धे कट केलेले 2 टोमॅटो घालून घेते. या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर तुमची रेस्टॉरंट स्टाईल भाजी होईल. आता मी 5 मिनटं हे टोमॅटो तसेच झाकून ठेवते. 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता टोमॅटो एकदम छान झालेले आहे, शिजलेले आहे. आता मी त्याची वरची साल काढून घेते. तुम्ही जर अशाच टिप्स आणि ट्रिक्सने ही भाजी कराल तर एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी तुमची रेडी होईल, मुलं पण आवडीने खातील. अशा पद्धतीने मी सगळे साल काढून घेतलेले आहे आणि आता स्मॅश करून घेते. आता मी 5 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान आपले टोमॅटो शिजतील अजून. आता आपले टोमॅटो 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. आता मी जे ड्राय मसाले आहे ते मी घालून घेते. आता यामध्ये मी हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर घालून घेतलेली आहे. आपल्या चवीप्रमाणे आपण घालून घेऊया. आता परत 5 मिनटं मी झाकून ठेवलं होतं, मसाले छान झालेले आहे. आता जी प्युरी होती ती घालून घेतलेली आहे मी. आता झाकण न ठेवता प्युरी अशीच शिजू द्यायची तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता तेल किती छान सुटलेलं आहे. आता 5 मिनटं मी गरम पाणी घालून घेतलं होतं आपल्याला पाहिजे तसं, आणि त्यामध्ये मी आता पनीर घालून घेतलेलं आहे. अजून 5 मिनटं छान भाजी शिजू द्यायची. त्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता मी सगळ्यात लास्टला इथे कसुरी मेथी घालून घेते, कारण त्याचा एकदम फ्लेवर छान येतो. आणि मी इथे थोडी मलाई घातलेली आहे, 1 स्पून. मलाई पण खूप छान टेस्ट येते. आता आपली भाजी रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे तडका दिलेले आहे, तूप, लसण आणि मिरची घालून. तुम्ही नक्की ही ट्रिक ट्राय करा. आणि मी यात कोणताही फूड कलर वापरलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झाली आहे लच्छा पराठ्यासोबत. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.